नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आता इथं घेतलेला ब्लाऊज बघू शकता तुम्ही, बेल्ट नसलेला आहे, म्हणजे Without belt four टक्सचा ब्लाऊज आहे. हा अशा पद्धतीचा ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आला आहे, पण हा ब्लाऊज मी या अगोदर कधी बघितलासुद्धा नाही आणि मला शिवायलासुद्धा येणार का नाही मला माहीत नव्हतं. पण मी काय केलं, हा ब्लाऊज घेतला, यूट्यूबवरती सर्च केला की कशा पद्धतीने हा ब्लाऊज शिवता येतो, कशा पद्धतीने कटिंगसुद्धा केली आहे ते मी चेक केलं अगोदर, आणि त्यानंतर मी इथं ब्लाऊज शिवायला घेतले. आता हा ब्लाऊज मी पहिल्यांदा शिवत होते, त्यासाठी अगोदर मी व्यवस्थित पेपर कटिंग करून घेतले, कारण ब्लाऊज हा आपल्याला परफेक्ट शिवता येतो, पण हा जो ब्लाऊज मी शिवत आहे तो मी अगोदर या अगोदर म्हणजे कधीही शिवला नाही, म्हणजे Without belt चा ब्लाऊज आहे. आणि हा मला वाटतो की सर्वात सोपा ब्लाऊज आहे. आपण कटोरी, प्रिन्सेस कट किंवा स फोर टक्स बेल्टचा जो ब्लाऊज शिवतो त्यापेक्षा हा ब्लाऊज खूपच सोपा आहे. ज्या मैत्रिणी नवीन ब्लाऊज शिकत आहेत त्यांना अजिबात ब्लाऊज शिवायलासुद्धा येत नाही, त्यांनीसुद्धा अशा पद्धतीचे ब्लाऊज शिवू शकतात, कारण हा ब्लाऊज शिवतेवेळी आणि कटिंग करतेवेळीसुद्धा खूप इझी पद्धतीने आहे. आता इथं मी थोडक्यामध्ये मेजरमेंट सांगते तुम्हाला मी कशा पद्धतीने घेतला आहे. आता पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग मी इथं ठेवून घेतला आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी मार्क करून घेतले आहे. पाठीमागच्या भागाला चार इंचवरती टक्स घालून घेतलेला आहे. आता समोरच्या भागाला बघा, जो पुढचा टक्स आहे तो वरून दहा इंचवरती घेतलेला आहे आणि बटनच्या साईडून साडेतीन इंचवरती. हा टक्स एक इंचचा रुंदीला असतो आणि पूर्ण टक्स जे आहेत ते गॅप अडीच इंचाचे सव्वा दोन किंवा अडीच इंच गॅप असायला पाहिजे. आता इथं मी अडीच इंच पूर्ण जे चार टक्स आहेत ते रुंदीला अडीच इंचचा गॅप घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने फोर टक्स तयार करून घेतलेला आहे. आणि प्रत्येक जे टक्स आहेत ते मी एक इंचाचे आणि जो वरचा खाकेमधला आहे तो थोडा कमी घेतलेला आहे पाऊण इंचाचा. अगोदर पेपर कटिंगवरती पूर्ण मेजरमेंट लिहून घ्यायचं. तुम्ही सुद्धा सुरुवातीला जर ब्लाऊज शिवत असाल तर काय करायचं, डा डायरेक्ट तुम्ही ब्लाऊजवरती मेजरमेंट घेऊ नका. तुम्ही पेपर कटिंग करून घेतल्यानंतर त्याच्यावरती पूर्णपणे मेजरमेंट लिहून घ्यायचं, कुठला टक्स किती इंचाचा घालायचा पूर्णपणे लिहून घ्यायचं. त्यामुळे तुम्हाला परफेक्ट असं मेजरमेंटसुद्धा घालता येतं आणि शिवतेवेळीसुद्धा खूप इझी होतं. आता इथं बाहीसुद्धा मी कटिंग करून घेतल्या. आता या ब्लाऊजला फक्त तीनच भाग येतात, पाठीमागचा भाग, पुढचा भाग आणि बाही, तीनच कटिंग करावे लागतात. त्याला क्रॉसपट्टीसुद्धा नाही, म्हणजे विदाऊट जी क्रॉसपट्टी असते, बेल्ट असतो तसा ब्लाऊज आहे. व्हिडिओमध्ये पुढे पहा तुम्ही, तुम्हाला समजेल. आता ब्लाऊज तयार करताना ह्या गोष्टी तुम्ही महत्त्वाच्या आहेत बघा. आता बाही कटिंग करून घेतल्या आहेत. फ्रंट साईडला तुम्ही थोडंसं मार्क करून ठेवायचं व लिहून ठेवायचं फ्रंट साईड म्हणून. जर लिहून ठेवल्यानंतर काय होतं, आपण ब्लाऊजला बाही जोडत असताना फ्रंट आणि बॅक साईड आपल्याला सहज समजून येते. आता इथंसुद्धा तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने मेजरमेंट करून घ्यायचं ब्लाऊजवरती. आता मी इथं अस्तरवरती मेजरमेंट करून घेत आहे. म्हणजे शिवतेवेळी खूपच इझी होतं. प्रत्येक वेळी तुम्ही टेप घेऊन किंवा मेजरमेंट करत आखत बसायचं नाही. जेव्हा तुम्ही ब्लाऊज कटिंग करून घेता त्याच पद्धतीने अशा पद्धतीने पूर्ण पद्धे जे आहे ते व्यवस्थित मेजरमेंट मार्क करून ठेवायचं. पाठीमागचा भाग करून घेतला, आता समोरचा भाग समोरचा भाग मी सेंटरमधून कटिंग करून घेणार आहे. त्या अगोदर हे असं मेजरमेंट करून घेते. पाठीमागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा दीड इंच एक्स्ट्रा घ्यावा लागतो. आता मैत्रिणी, मी परफेक्ट असं मेजरमेंट का सांगत नाही, कारण आता मीच हा ब्लाऊज पहिल्यांदा शिवत आहे, त्यामुळे मी मोबाईलातलं बघून वगैरे असं मेजरमेंट घेतलं होतं, त्यामुळे मी परफेक्ट असं सांगू शकत नाही. पण नेक्स्ट जेव्हा मी माझा व्हिडिओ बनवेन तेव्हा मी परफेक्ट असे मेजरमेंटसुद्धा घेऊन तुम्हाला कटिंग कशी करायची ती मी दाखवीन. एक माझा अनुभवसुद्धा आणि मी कशा पद्धतीने पहिल्यांदाच हा अशा पद्धतीचा ब्लाऊज शिवला ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता इथं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये जो पुढचा भाग आहे तो अशा पद्धतीचा तयार झालेला आहे आणि सेंटरमधून मी कट करून घेतलेला आहे. पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे, म्हणजे अस्तरची. आता जो मेन ब्लाऊज आहे तो सुद्धा मी त्याच्यावरती ठेवून कटिंग करून घेतली आणि पिन्स असतात त्या छोट्या लावून घ्यायचा, व्यवस्थित होतो. आता इथं बघू शकता तुम्ही ब्लाऊज अशा पद्धतीचा आहे, Without belt ब्लाऊज आहे. आता हा पहिल्यांदाच मी बघितला होता ब्लाऊज आणि त्यानंतर मी आता शिवायला सुद्धा घेतलेला आहे. अगदी सोपा ब्लाऊज आहे, तुम्ही सुद्धा पहिल्यांदा जरी माझा हा व्हिडिओ बघितला तरी सहज तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. आता मी कशा पद्धतीने शिवला आहे हा ब्लाऊज ते सुद्धा मी दाखवणार आहे. अगोदर काय केलं, जो मेन ब्लाऊज आणि अस्तर आहे ते मी भाग जोडून घेतले आणि टक्स तर अगोदरच आपण व्यवस्थित आखून घेतले होते, त्यामुळे टक्स घालायला सुद्धा इझी होतं. प्रत्येक वेळी टेप घ्यायचा, प्रत्येक वेळी टक्स मोजत बसायचं नाही. जेव्हा तुम्ही पेपर किंवा कटिंग करता त्याच वेळी लिहून ठेवायचं कुठला टक्स कितीचा घ्यायचा आणि अस्तरवरती कटिंग करून घेता तेव्हा अशा पद्धतीने पूर्ण आखून घ्यायचं, म्हणजे सहज तुम्ही शिलाई मारू शकता. अशा पद्धतीने बघू शकता टक्स घ्यायचा. जो हा टक्स आहे समोरचा तो तीन इंचचा असतो आणि रुंदीला एक इंच. आपण नॉर्मल फोर टक्सचा ब्लाऊज घेतो त्याच पद्धतीने टक्ससुद्धा जोडून घ्यायचं.
आता यानंतर कमरेच्या बाजूला एक्स्ट्रा एक पट्टी जोडून घ्यायची आणि आतल्या बाजूला फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. आता इथं दीड इंचाची मी पट्टी घेतलेली आहे, एक किंवा दीड इंचाची घेऊ शकता तुम्ही. वरच्या साईडला घ्यायची आणि आतल्या बाजूला फोल्ड करून आतमध्ये शिलाई मारून घ्यायची. अगदी सोपा आहे ब्लाऊज मैत्रिणी. तुम्हाला जर ब्लाऊज अजिबात शिवायला येत नसेल तरीसुद्धा तुम्ही हो ब्लाऊज शिवू शकता. आता याच पद्धतीने मी दोन्ही भाग तयार करून घेतले. इथं बघू शकता तुम्ही, समोरचे जे दोन्ही भाग आहेत ते तयार करून घेतले. आता यानंतर काच बटन पट्टीसुद्धा करून घ्यायचं. त्या अगोदर मी पाठीमागचा भागसुद्धा तयार करून घेतला. अगोदर काय केलं, मेन जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती अस्तर जोडून घेतला कमरेच्या बाजूनं आणि फो-, आतमध्ये फोल्ड केला आणि कमरेच्या बाजूला टॉप शिलाई मारून घेतली त्याच्यावरती आणि टक्स जोडून घेतले. गळ्याच्या साईडला एक शिलाई मारून घेतली ना, हा अशा पद्धतीचा गळा मी कटसुद्धा करून घेतला. आता यानंतर बाही जोडून घेतल्या, म्हणजे कसं आपण पाठीमागचा भाग तयार करून घेतला, समोरचा भाग तयार करून घेतला आणि बाहीसुद्धा मी जो मेन ब्लाऊज आहे त्याच्या सरळ बाजूला अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि एक शिलाई मारून घेतली आणि परतून घेतला. आणि अगोदरच आपण फ्रंट साईड बॅक साईड लिहून ठेवलं होतं, त्यामुळे जोडताना सुद्धा खूप सोपं जातं. तर अशा पद्धतीने मी दोन्ही बाही तयार करून घेतल्या. आता इथं बाहीना सेंटरला एक थोडंसं मार्क करून ठेवायचं, म्हणजे जोडतेवेळी खूप इझी होतं. आता काच बटन पट्टी जोडून घ्यायची, जसं नॉर्मल आपण ब्लाऊजना काच बटन पट्टी जोडतो त्याच पद्धतीने. आता मैत्रिणी तुम्हाला कोणत्या साईजचा जर ब्लाऊज अशा पद्धतीचा कटिंग हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुम्हाला पेपरवरती कटिंग करून दाखवेन कशा पद्धतीने कटिंग करायचं ते. आता इथे मी शिवत असलेला ब्लाऊज चाळीस साईजचा आहे. आता इथं ही लुकपट्टी तयार करून घेत आहे आणि दुसऱ्या साईडला वरच्या साईडला कपडा जोडायचा आणि आतमधून फोल्ड करून घ्यायचं. जर तुम्ही मैत्रिणी तुम्ही पहिल्यांदा जरी ब्लाऊज शिवत असाल तरीसुद्धा हा ब्लाऊज तुम्ही अगदी सहज पद्धतीने शिवू शकता. म्हणजे बऱ्याच वेळा काय वाटतं, क्रॉसपट्टी जोडत असताना ब्लाऊजची उंची कमी होत जास्त होते असं वाटतं बऱ्याच जणांना, त्यामुळे हे क्रॉसपट्टी किंवा म्हणजे योगपट्टी असते ती जोडायच्या अगोदर सुद्धा असा ब्लाऊज तुम्ही तयार करू शकता.
काच बटनपट्टी तयार झालेली आहे. आता शोल्डर जोडून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता इथे मी एक पिन्स लावून घेते कारण व्यवस्थित भाग असावेत म्हणून. पाठीमागचा भागसुद्धा घेतला आणि शोल्डर जोडून घेतले. शोल्डर जोडल्यानंतर बाही जोडून घ्यायच्या. बाही केव्हाही मैत्रिणींनो सेंटरमधून बाही जोडून घ्यायच्या, व्यवस्थित बाही तयार होतात, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. आता इथं मी बाही सेंटरमध्ये ठेवून घेतली आणि सेंटरमधून एका साईडला अगोदर शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर मग सेंटरमधून दुसऱ्या साईडला. ब्लाऊजचा व्हिडिओ म्हणत असाल तर खूप लॉंग व्हिडिओ होतो मैत्रिणी, त्यासाठी थोडंसं मी फास्टमध्ये दाखवत आहे, कारण भरपूर असा लॉंग व्हिडिओ झाला तरी बघायलासुद्धा तुम्ही स्किप करत बघत जाता, त्यामुळे मी थोडासा फास्ट व्हिडिओ केलेला आहे. बाहीवरती डबल शिलाई मारून घ्यायची केव्हाही. आता इथं बघू शकता अशा पद्धतीच्या बाही तयार झालेल्या आहेत. यानंतर गळापट्टी जोडून घेत आहे. दीड इंचाचा क्रॉसमध्ये हा असा कपडा कट करून घ्यायचा, क्रॉस पट्टी, आणि ब्लाऊजच्या सरळ बाजूनं जोडून घ्यायचं. आता बऱ्याच वेळा काय होतं, पायपिंग ही रेडीमेड वापरली जाते. आता मी ब्लाऊजमधूनच तयार करत आहे. अगोदर सरळ बाजूने डबल फोल्ड करून कपडा एक शिलाई मारून घेतली, त्यानंतर मग आतल्या बाजूला फोल्ड करायची. आता इथं पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे. हा अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ब्लाऊजचं फिनिशिंग वगैरे व्यवस्थित दिसून येईल. ब्लाऊज शिवते वेळी तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींचा इथं लक्ष द्यायला पाहिजे, म्हणजे दुर्लक्ष करायचं नाही. कसं की शोल्डर दोन्ही व्यवस्थित झालेत का नाही, आर्मोल्स व्यवस्थित दोन्ही सेंटरमध्ये आलेत का नाही, ते व्यवस्थित चेक करायचं. आता इथं फिटिंगसुद्धा मी करून घेत आहे. अगोदर सुरुवातीला दीड इंचाचा जो आपण चॉकनं मार्क करून घेतला होता त्याच्यावरतीच मी शिलाई मारून घेत आहे. आता एकदा मी एकदा तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी ब्लाऊज पूर्ण कंप्लीट केलेला आहे. कुठेही कमी जास्त झालेले नाही आणि बाहीमध्ये बघू शकता तुम्ही व्यवस्थित आलेला आहे, सेंटरमध्ये दोन्हीसुद्धा. पायपिंग बघू शकता गळ्याचा.
तयार झालेला आहे. आता याला मी पाठीमागच्या साईडला नॉटसुद्धा तयार केलेली आहे, लटकनसुद्धा तयार केलेले आहे. त्याचासुद्धा मी शॉर्ट्समध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन बघू शकता. अशा पद्धतीचा चाळीस साईजचा Without belt चा ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि मैत्रिणींनो, मी कशा पद्धतीने ब्लाऊज शिवला आहे नक्की सांगा. आणि पहिल्यांदाच मी अशा पद्धतीचा ब्लाऊज शिवला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझे सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि कोणत्या साईजचं तुम्हाला ब्लाऊजचं कटिंग हवं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या ब्लाऊजची तुम्ही फिनिशिंगसुद्धा बघू शकता, आतल्या बाजून बाहेरच्या बाजूनं व्यवस्थित आहे, कुठेही दोरा वगैरे सुटलेला बाहेरच्या बाजूला दिसून येत नाही. तर मैत्रिणींनो, इथपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.